काळाचं वजन वाढत नाही त्याच्यामध्ये हृदयरोगाचं कारण आहे का तर ते हृदयरोगाचं कारण ह्या लहान मुलांच्या वजन न वाढण्यामध्ये फार कारणीभूत आहे म्हणजे मी तर म्हणेल अशा याच्यामध्ये की न्यूट्रिशन हा एक फरक आहे पण न्यूट्रिशन जर सोडलं तर दुसरं कॉमनेस्ट रिझन काय आहे तर ते हृदयाचा आजार आहे Oh. कारण ज्यावेळेस बाळाच्या हार्ट मध्ये होल येत कधी वरच्या पडद्याला होल असतं त्याला आम्ही एस डी म्हणतो hmm. खालच्या पडद्याला होल असतो त्याला आम्ही व्हीएसडी म्हणतो आणि अशा ह्याच्यामध्ये जे काही शुद्ध रक्त अशुद्ध रक्तामध्ये येतं आणि त्या बॉडीला ज्या फुप्फुसाला एक्स्ट्रा रक्त जातं जिथे शंभर एम जायला पाहिजे तिथे दीडशे एम एल जातं आणि तो बॉडीवर किंवा हार्टवर एक कळत hmm. hmm. न कळत ताण पडतो त्याला hmm. आम्ही कंजेस्टिव्ह कार्डॅक फेल्युअर म्हणतो आणि त्याच्यामुळे काय होतं ओव्हरऑल ह्यांचं जे काही मेटाबॉलिझम असतं हे जास्त होतं फेल्युअर पार्ट असतो हो, होलमुळं डावीकडचं शुद्ध रक्त अशुद्ध रक्तामध्ये येतं वारं वारंवार सर्दी खोकला होतो आणि इन जनरल ह्याच्या ह्याच्यामुळे बाळाचं वजन वाढत नाही कारण त्याची जी वजन वाढण्याची सगळी जी शक्ती आहे ते हे मॅनेज करण्यातच निघून जाते म्हणजे त्याचं जे वजन वाढायला पाहिजे ते सहा महिन्यामध्ये मेबी पाच सहा किलो वजन वाढायला पाहिजे तिथे तो एक किंवा दोनच किलो वाढतो मी ज्यावेळेस पॅरेंट्स माझ्याकडे येतात की डॉक्टर ये आ, की मागच्या सहा महिन्यामध्ये माझ्या बाळाचं वजन बिलकुलच वाढलं नाही त्यांचं वजन किती वाढलेलं असतं मिनिमम टोम म्हणजे मे बी ते दोनशे ग्रॅम वगैरे फक्त सहा महिन्यात घेण होतं म्हणजे एवढी त्यांची जी एनर्जी आहे त्या हार्टच्या होलमुळे ती वाया जाते आणि त्याच्यामुळे जर वजन वाढत नसेल आणि सारखा जर सा सर्दी खोकला होत असेल तर त्याच्यामध्ये हृदयरोगाचं कारण हे न्यूट्रिशननंतर मात्र शंभर टक्के फार महत्त्वाचं आहे आणि जे करेक्टेबल आहे